महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शहरात मोठ्या उत्साहात साजरी. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शहरात ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. शहरात ठिकठिकाणी महामानवाच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले असून दिवसभर विविध कार्यक्रम राबवण्यात आले. या जयंतीचं औचित्य साधून काही ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करून सांस्कृतिक कार्यक्रमांसह पुरस्काराचंही वितरण करण्यात आले. संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने सायंकाळी दसरा चौकातून मिरवणुकीस सुरुवात होऊन यात धनगरी ढोलसह चित्ररथ काढण्यात येऊन या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यात विविध पक्षांचे मान्यवर उपस्थित होते. सिद्धार्थनगरच्या वतीने मोठ्या उत्साहात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली असून मान्यवरांच्या उपस्थितीत महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून बुद्धवंदना घेण्यात येऊन सायंकाळी 6:30च्या सुमारास माजी आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार मालोजीराजे यांच्या हस्ते मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांसह लहान मुलींचे लेझिम पथक सहभागी झाले होते. तसेच रिक्षावर डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे फलक लावले होते आणि डॉ. आंबेडकर यांच्या मूर्तीसह गौतम बुद्ध यांची मूर्तीही लक्ष वेधून घेत होती. तसेच या मिरवणुकीचे खास आकर्षण असलेल्या छत्रपती शाहू महाराज, डॉ. आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही मिरवणूक सिद्धार्थनगर येथून दसरा चौक, बिंदू चौक, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, पापाची तिकटी, महानगरपालिका, शनिवार पेठ, बुधवार पेठ मार्गे येऊन सिद्धार्थनगर इथे सांगता झाली. या मिरवणुकीत जयंती उत्सव समितीचे कार्यकर्ते, सर्व तरुण मंडळे, सर्व महिला बचत गटासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात निळे फेटे, पांढरी साडी परिधान करून महिला सामील होऊन सर्व महापुरुषांचा जयघोष करत शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. शहरात डॉ. आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बिंदू चौक येथे लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता.